मिरजेत उद्योगपती सीआर सांगलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचे आयोजन. मिरजेत उद्योगपती सीआर सांगलीकर फाउंडेशनच्या वतीने काँग्रेसचे ज्येष्ठ आणि निष्ठावंत नेते उद्योगपती सीआर सांगलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मोफत आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आरोग्य शिबिरात नेत्र तपासणी शिबिराचा अनेक नागरिकांनी लाभ घेतला, तर नेत्र तपासणी शिबिरात तपासणी झालेल्या नागरिकांना मोफत चष्मा देण्याची सोयसुद्धा उद्योगपती सीआर सांगलीकर फाउंडेशनकडून करण्यात आली होती. तर रक्तदान शिबिरात विक्रमी रक्तदान करण्यात आले. उद्योगपती सीआर सांगलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या शिबिरामध्ये परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. तर मतदारसंघातील सर्व अनाथाश्रम आणि वृद्धाश्रमात फळ वाटपाचा कार्यक्रम सुद्धा घेण्यात येणार असल्याची माहिती उद्योगपती सीआर सांगलीकर फाउंडेशनचे सदस्य नझीर झारी आणि किरण पाटील यांनी प्रसिद्धी माध्यमांना माहिती दिली. यावेळी उद्योगपती सीआर सांगलीकर फाउंडेशनचे अनेक सदस्य उपस्थित होते. सांगली वृत्तवेध न्यूजसाठी संदेश लगाडे यांचा रिपोर्ट, मिरज.
सीआर सांगलीकर फाउंडेशनच्या वतीने आज या ठिकाणी उद्योगपती सीआर सांगलीकर साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी आणि सर्व रुग्णांना मोफत चष्मा देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सकाळी नऊपासून सुरू आहे. नऊ ते पाच या वेळेत हा हे शिबिर होणार आहे. त्यानंतर त्याच्या अगोदर आम्ही साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या किल्ल्यातील जे अनाथाश्रम आहे त्या ठिकाणी मुलांना, अपंग मुलांना फळ वाटप आणि वृद्धाश्रम या ठिकाणी फळ वाटप केलेलं आहे. आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आला.